पहिली बातमी शिर्डीमधून आहे. आज शिर्डीत सुरू असलेल्या 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाचा मुख्य दिवस आहे आणि मोठ्या संख्येनं पायी दिंड्यांसह लाखो भाविक हे शिर्डीत श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. गुरुपौर्णिमा उत्सवाकरता साई मंदिरासह परिसराला फुलांची सजावट करण्यात आलेली असून लाखोंच्या संख्येनं साई भक्त हे शिर्डीत दाखल झाले आहेत. आपण पाहतोय गुरुपौर्णिमा निमित्त सुंदर पुष्परचना करण्यात आलेली आहे, तसंच पुष्प सजावट इथे करण्यात आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेसाठी खास श्री साईंचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक शिर्डीत येत असतात. तर या सगळ्या भाविकांची दर्शन व्यवस्था व्यवस्थित व्हावी या दृष्टीनं नियोजनबद्ध आखणी करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. तर माझ्यासोबत आहेत प्रफुल्ल खंदारे आणि जयेश सावंत आमचे प्रतिनिधी. तुम्हा दोघांनाही गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. जयेश आणि प्रफुल्ल, काय परिस्थिती आहे? सगळ्यात आधी मी प्रफुल्लकडे जाते. प्रफुल्ल, तू बुलढाण्यात आहेस, तिकडे काय तयारी करण्यात आलेली आहे, तिकडे काय वातावरण आहे?
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म गुरुवे श्री तस्वे नमः. गुरुची महती जी आहे आधी कालापासून या ठिकाणी सांगितली जाते आहे आणि भारतामध्ये आपण पाहतो गुरु शिष्याचं जे अतूट नातं आहे गेल्या शेकडो नाही तर हजारो वर्षापासून भारतामध्ये जोपासलं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले असलेल्या संत गजानन महाराजांच्या मंदिरात देखील गुरु शिष्याचं नातं जे आहे ते या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जोपासलं जात आहे. बुलढाण्याच्या या शेगावच्या मंदिरामध्ये आपण पाहू शकतो सकाळपासूनच गजानन महाराजांच्या भक्तांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली आहे. केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर स्नेहा महाराष्ट्राच्या बाहेरून देखील मोठ्या संख्येनं गजानन महाराजांचे जे शिष्य आहे, गजानन महाराजांना ज्यांनी आपला गुरु मानलेला आहे असे संपूर्ण शिष्य जे आहे सकाळपासून या मंदिर परिसरामध्ये गर्दी करत असलेलं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं सकाळी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून देखील भाविकांसाठी विशेष अशी दर्शनाची सोय जी आहे ती करून देण्यात आलेली आहे. गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जेव्हा श्रींच्या समाधीचं दर्शन या ठिकाणी घ्यायचं तर या महाराजांच्या शिष्यांना
नक्कीच प्रफुल्ल, तुला थोडंसं थांबवते मी. आता मी जयेशकडे जाते. जयेश, तुम्ही शिर्डीमध्ये आहात आणि कशा प्रकारे खरं तर शिर्डीत गुरुपौर्णिमा म्हटलं की साई भक्तांची अक्षरशः रीघ आपल्याला पाहायला मिळते, अत्यंत प्रफुल्लित असं वातावरण असतं. आता काय परिस्थिती आहे?
नक्कीच आता आपण बघतोय, आता थेट माझ्या मागे जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे ती भाविकांची अलोट गर्दी जी आहे आपण आता ती बघू शकतोय. या ठिकाणी शिर्डीमध्ये आज सकाळपासूनच दर्शनाची मोठी रीत जी आहे ती लागलेली आहे. शिर्डी पुणे नगर मनमाड महामार्गावर जवळपास 4 ते 5 किलोमीटर पर्यंतच्या भाविकांच्या या रांगा ज्या आहेत त्या आपण बघतोय. शिर्डीमध्ये चालणारा या 3 दिवसीय उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे आणि या ठिकाणी जे आहे दर्शन करता आपल्या गुरुला वंदन करता या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत आता आले या ठिकाणी आलेले आहेत. आपण भाविकांशी आता आपण बघणार आहोत. आपण कुठून आला आहात आज?
आम्ही चंद्रपूर जिल्ह्यामधून सावली तालुका, सावली तालुक्यामध्ये सिंगाणा पाटणगाव साई दर्शनासाठी आलेलो आहोत. 22 म्हणजे
कसं वाटतंय आज साईबाबांच्या दर्शनासाठी आपण?
आम्ही भविष्यकाळ अतिशय गुरुपौर्णिमेचा उत्साह आहे, हा उत्साह आम्ही इथं बघतो आहे. आणि असं काही गुरुपौर्णिमेसारखं आम्हाला वाटतं आहे.
नक्कीच प्रफुल्ल, धन्यवाद आणि जयेश तुमचे सुद्धा आभार. या सगळ्या अपडेट्स संदर्भात आपण पाहतोय गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शेगावीच्या श्री गजानन महाराज आणि शिर्डीत श्री साईंचे भक्त हे शिर्डीत दाखल झालेले आहेत आणि गुरुपौर्णिमेचा विशेष असा उत्साह पाहायला मिळतोय. प्रफुल्लित वातावरण इथे पाहायला मिळतंय.